आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
बोरगाव येथे किरकोळ कारणावरून एकाला दगडाने बेदम मारहाण. इथे भांडू नका असे म्हणल्याच्या कारणावरून दोघांनी शिवीगाळ करून तुझ्या बापाचा रस्ता आहे काय असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दगडाने डोकीत, नाकावर व तोंडावर मारून बोरगाव येथील एकाला जखमी केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात भोसे तालुका मिरज येथील चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद मच्छिंद्र मारुती पाटील वय 50 राहणार बोरगाव तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलिसात दिले आहे. मच्छिंद्र पाटील यांचे मिरज ते पंढरपूर रस्त्यालगत बोरगाव टोलनाक्याजवळ के के नाश्ता सेंटर आहे. काल शनिवारी दिनांक 15 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास या नाश्ता समोर दत्तात्रय गावडे व युवराज जाधव हे दोघे एकमेकांसोबत भांडत होते. यावेळी मच्छिंद्र पाटील यांनी इथे भांडू नका असे म्हणल्याच्या कारणावरून दत्तात्रय गावडे व युवराज जाधव या दोघांनी मच्छिंद्र पाटील यांना शिवीगाळ करून तुझ्या काय बापाचा रस्ता आहे काय असे म्हणून लाथाबुक्क्यांनी व दगडाने मच्छिंद्र पाटील यांच्या डोकीत, नाकावर व तोंडावर मारून मच्छिंद्र पाटील यांना गंभीर जखमी केले. तसेच दत्तात्रय गावडे व युवराज जाधव यांच्या ओळखीतील प्रवीण कोळी व विजय कवठेकर या दोघांनी मच्छिंद्र पाटील यांचा पुतण्या श्रीकांत जालेंद्र पाटील यांची कॉलर धरून दमदाटी केली म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.